महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेपत्ता असलेल्या मामा भाच्याचा मृतदेह तलावात तरंगताना आढळल्यानं खळबळ उडाली आहे. गणेश सपाटे आणि शंकर पटाडे अशी मृत तरुणांची नावे आहेत. ही घटना दिनांक 19 फेब्रुवारी रोजी उघडकीस आली. गणेश सपाटे यांचे वडील अनिल सपाटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा मुलगा गणेश हा सोमवारी दिनांक 17 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता आपल्या मित्रांसोबत गावाला जात असल्याचं सांगून घराबाहेर पडला. मात्र 2 दिवस उलटल्यानंतरही तो परत न आल्यानं कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. गणेश सपाटेचा मोबाईल 2 दिवसांपासून बंद होता. बार्शी तालुक्यात शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा होत होता. 19 फेब्रुवारी रोजी बुधवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास अनिल सपाटे यांनी मुलगा गणेश याच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. त्याचवेळी अनिल सपाटे यांना पांगरी पोलिसांचा फोन आला. महागावजवळील तलावातील पुलाजवळ 2 अनोळखी पुरुषांचे मृतदेह आढळून आल्याचं त्यांनी सांगितलं. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही तरुणांचे मृतदेह तलावातून कोळी बांधवांच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात आले. हाताला आलेल्या पोराचा मृतदेह पाहून वडिलांना धक्का बसला. गणेश सपाटे आणि शंकर पटाडे हे दोघे मामा भाचे असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दोघांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. हा घातपात आहे का की अपघात या बाजूने बार्शी तालुक्यातील पांगरी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी कसून तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.